रत्नागिरीतील तीन विधानसभा मतदारसंघात ठाकरेंची मोठी खेळी, या मातब्बर नेत्यांचं तिकीट फिक्स. विधानसभा निवडणुकीसाठी आता सर्वच राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीत सध्या जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. त्यातच कोकणात विधानसभेच्या जागा हा प्रतिष्ठेचा होताना दिसत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील विधानसभेच्या जागांबाबत आता उद्धव ठाकरेंची शिवसेना अंतिम निर्णयापर्यंत आली आहे. कारण जिल्ह्यातील 5 पैकी 3 जागांवर उद्धव ठाकरेंनी आपले उमेदवार निश्चित केल्याची माहिती मिळत आहे, ज्यामध्ये गुहागर, राजापूर आणि दापोलीच्या जागांचा समावेश आहे. यामध्ये दापोलीमधून संजय कदम, गुहागरमधून भास्कर जाधव, राजापूरमधून राजन साळवींच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे यांनी 2 दिवसांपूर्वी जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. काही प्रमुख पदाधिकारी यांच्याशी देखील चर्चा करून आढावा घेतला, पण अद्याप तरी उदय सामंत यांच्या विरोधात उमेदवार कोण याबाबत निश्चित निर्णय झालेला नाही. मुख्य बाब म्हणजे चिपळूण विधानसभा जागेबाबत मात्र कोणतीही चर्चा या बैठकीत झालेली नाही. या चर्चेवेळी गुहागरमधून भास्कर जाधव यांच्यासोबत विक्रांत जाधव यांच्या नावाची देखील चर्चा झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.